श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. सीतारामचंद्र भगवान की जय. महारुद्र महाराज की जय. जनार्दन एकनाथ महाराज की जय. श्री संत सावता महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या कुंदेन तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रतिभृतिर्देवे सदा वंदितां सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यांधकारिंपा.
करा या श्वेत पद्मासनः शंकर देवी सदा सामान पातु सरस्वती भगवती.
हास्ते स्फाटिक मालिका च धरती पद्मासने संस्थिता वंदे ता परमेश्वरी भगवती बुद्धि प्रदां शारदा. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. महारुद्र महाराज की, जनार्दन एकनाथ महाराज की जय. श्री संत सावता महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. नामदेवा झाला अभिमान अमित भक्त परिपूर्ण. मुक्ताबाईने निमित्त साधून संवाद साधन निर्मिले.
हो, अशा प्रकारे महाराज साधू सज्जनांना पहिल्या असणाऱ्या कथेचं अनुसंधान महाराज असणाऱ्या कालच्या कथेचं 2-4 दिवसाच्या कथेचं अनुसंधान ध्यानामध्ये आणावं. पहिल्या कथेमध्ये महाराज असणारे तुम्ही त्या ठिकाणी कोणाची आमच्या असणारं सावता महाराजांचं चरित्र ऐकलं. ग्रस्त आश्रमामध्ये राहून महाराज असणार कोणतं कसं कार्य केल्यानंतर भगवंताची महाराज असणार प्राप्ती करता येते. भक्ती मार्ग महाराज असणार त्या ठिकाणी कसा आहे, हा संसार करताना महाराज असणार कसं वागल्यानं महाराज असणार भगवंताची प्राप्ती होते ना, ते सर्व महाराज असणार मार्ग आमच्या महाराजांना असणार आतापर्यंत असणार त्या ठिकाणी सांगितले म्हणतात. मग महाराज असणार कथा महाराज असणार मागली काय झाली ती तुम्हाला असणार त्या ठिकाणी माहित आहे. पण आता काय झालं म्हणून ग्रंथकर्ते असणार त्या ठिकाणी सांगतात की सर्व अस्त्र संत मंडळी महाराज असणार कुठं एक असणारा संत संघ महाराज असताना पंढरपुरामध्ये असताना त्या ठिकाणी भरला. सर्व संत असताना त्या ठिकाणी आले. नामदेव महाराजांचं कीर्तन महाराज असताना त्या ठिकाणी झालं. आणि संतांची अवस्था महाराज असताना त्या ठिकाणी कशी असते, संतांची स्थिती महाराज असताना कशी असते, काल तुम्ही ऐकली ना. महाराज असताना त्या ठिकाणी कशाचा सुंबाचा असणारा करदोडा होता आमच्या नामदेव महाराजाला. करदोडा सुंबाचा असणारा होता, फाटके असणारे वस्त्र होते. हरिनामाच्या गजरामध्ये पांडुरंग परमात्माचे कीर्तन नामदेव महाराजांनी केलं. सर्व संत मंडळी असणार प्रेमानं ऐकत होती ना. मग महाराज असणार त्या ठिकाणी असं कीर्तन झालं, सर्व असणार संत मंडळी बसली. तेव्हा असणार गोरा कुंभार असणार त्या ठिकाणी होते. तेव्हाच आमचे असणार मुक्ताई जरी महाराज असणार वयानं लहान असल्या ना तरी त्यांना असणार भक्ती महाराज असणार कशी करावी, भक्तीच्या असणार वर्म असणार कोणते कोणत्या भावानं भगवंता कळला जातो, हे सर्व ज्ञान महाराज असणार आमच्या मुक्ताईला असणार त्या ठिकाणी होतं. आणि नामदेव महाराजांच्या मनामध्ये असणार त्या ठिकाणी अहंकार होता, एक असणारा गर्व होता की मीच एक असणार त्या ठिकाणी लाडका भक्त त्या पांडुरंगाचा आहे. पांडुरंग मला असणार त्या ठिकाणी बोलतात महाराज, मला असणार माझ्यासोबत असणारे जेवतात. हा अहंकार असणारा कोणाला आमच्या मुक्ताबाईला महाराज असणार त्या ठिकाणी जाणला. आणि त्याच असणाऱ्या अनुषंगानं महाराज असणार मुक्ताबाई त्या ठिकाणी प्रयोजन करू लागल्या की नामदेव महाराजांचा गर्व असणारा कसा कमी होईल, नामदेव महाराजाला असणारा त्या ठिकाणी पूर्ण सुख असताना कसं मिळेल, पूर्णत्वाला असताना त्या ठिकाणी कसे पोहोचतील, असा विचार असताना त्या ठिकाणी कोण आमच्या मुक्ताबाई महाराज करू लागलेले आहेत.
भक्त पूर्ण नामदेवा घरी दारिद्र्य पूर्व देव करी साह्य सर्व प्रेम ठेवा नामाची.
अहो या संताचा असणार कार्य तसं महाराज असणार त्या ठिकाणी सांगू लागले. आमचे ग्रंथकर्ते सांगतात की नामदेव महाराज असणार भगवंताची भक्ती असणार त्या ठिकाणी करत होते, पण 12 गाड्या दारिद्र्यता असणार त्या ठिकाणी होती. महाराज असा असणार नुसतं आभाळाकडे पाहिलं ना त्यांच्या घरातून तो चंद्र महाराज असणार ताऱ्याचं दर्शन असणार त्या ठिकाणी होत होतं. असं असणारी स्थिती होती, गरिबी महाराज असणार त्या ठिकाणी होती. म्हणून स्वतः आमचे पांडुरंग परमात्मा महाराज असणार त्या ठिकाणी भगवंत त्या नामदेवाला महाराज असणार सहकार्य करत होते, नामदेवाचा संसार महाराज असणार त्या ठिकाणी चालवत होते. असं भगवंत असणार त्या ठिकाणी नामदेव महाराजाबद्दल असणार कार्य त्या ठिकाणी करत होते म्हणतात.
अंगी वस्त्र नसे भरपूर सुभांचा कमरे करदोड रंकाट्यांची लंगोटी थोर वाळवंटी करी कीर्तन.
महाराज त्या ठिकाणी म्हणतात की सुंबाचा असणारा करदोडा होता, लंगोटी महाराज असणारी त्या ठिकाणी बारदानाची असणारी लंगोटी होती. आणि असे महाराज असणारे त्या ठिकाणी नामदेव महाराज त्या ठिकाणी असणारे काय करायचे, भगवंताचं असणारे त्या ठिकाणी ध्यान करायचे, कीर्तन असणारे करायचे, नामस्मरण असणारे त्या ठिकाणी करायचे. एवढी गरिबी महाराज असणारे नामदेव महाराजाची त्या ठिकाणी होती म्हणतात.
कीर्तनाची अपूर्व परी समाधी लागली लहान थोरी लुप्त झाल्या नर नारी मूढ पापी जना उद्धरिले.
हो, काय म्हणू लागले महाराज अस्त्र नामदेव महाराज अस्त्र असं कीर्तन करू लागले. गरिबी तर होती, कीर्तन करू लागले प्रेमामध्ये, त्या भगवंताचं कीर्तन करू लागले. पण इतकं प्रेमानं कीर्तन महाराज अस्त्र त्या भगवंताचं करत होते म्हणतात की त्या ठिकाणी अस्त्र जे काही तीन जण होते ना, जे काही पापी महाराज अस्त्र, दोषी अस्त्र त्या ठिकाणी होते ना, नामदेव महाराजाचं कीर्तन ऐकून महाराज अस्त्र त्या ठिकाणी पुनीत होत होते. त्यांचे दोष असणारे सर्व निघून जाऊन पुण्य महाराज अस्त्र त्यांना त्या ठिकाणी लादत होतं. नवे नवे त्यांचा उद्धार महाराज अस्त्र त्या ठिकाणी होत होता. असं आमचे नामदेव महाराज त्या ठिकाणी कीर्तन करत होते.
कथा ऐकती समस्त संत गोऱ्या कुंभार हात कुटत देवाचा पितांबर पिटत प्रेमे नाचत कीर्तनी.
महाराज त्या ठिकाणी काय म्हणू लागले, अहो भगवंताचं जर भजन महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय केलं, प्रेमाने घेतलं ना. आणि नामदेव महाराजाबद्दल अस्त्र त्या ठिकाणी एवढं देवाला प्रेम होतं महाराज. गोरा कुंभार अस्त्र तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी इतिहास माहित असेल महाराज, गोरा कुंभाराचं चरित्र अस्त्र तुम्हाला माहित असेल महाराज. किती अस्त्र त्या ठिकाणी कार्य भगवंताचं केलं. अहो आपला अस्त्र मूल नामस्मरणामध्ये तुडवलेलं महाराज अस्त्र भान राहिलं नाही, एवढं भगवंताच्या नामाबद्दल अस्त्र त्या ठिकाणी प्रेम होतं. आणि असं प्रेम असताना महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय केलं, गोरा कुंभार नामदेव महाराजाच्या कीर्तनामध्ये आले ना, तर नामदेव महाराज अस्त्र गोरा कुंभाराला अस्त्र बोलले, श्रोत्यांना अस्त्र बोलले की भगवंताचं नामस्मरण चालू आहे, मुखानं अस्त्र विठ्ठलाचं नाव घ्या, हातानं अस्त्र त्या ठिकाणी टाळी वाजवा. तेव्हा गोऱ्या कुंभारानं खाली मान घातली, रडू लागले. नामदेव महाराज अस्त्र मला म्हणतात, सर्वांना म्हणतात की मुखानं नाव घ्या आणि हातानं टाळी वाजवा. मी असताना इतका अभाग आहे की त्या कीर्तनामध्ये मला असताना त्या ठिकाणी टाळी वाजवण्यासाठी हात नाही, दुःख करू लागले. तेव्हा नामदेव महाराज असताना गोऱ्या कुंभाराला बोलले, का काका का असताना दुःख करता? तेव्हा काकाने सांगितले, महाराज मला असताना त्या ठिकाणी हात नाही, टाळी असताना त्या ठिकाणी कशी वाजू? तेव्हा नामदेव महाराज बोलले, अहो त्या भगवंतानं अस्त्र देह दिला ना तुम्हाला अस्त्र भोगण्यासाठी नाही तर भजन करण्यासाठी दिलाय. जरी हात नसले तरी महाराज अस्त्र धुंडक्याला धुंडकं अस्त्र त्या ठिकाणी ह्याला प्रेमानं भजन करा, त्याला जर द्यायचे असले ना हात महाराज अस्त्र त्या ठिकाणी देईल. तेव्हा प्रेमानं अस्त्र गोरोबा काकानं पांडुरंगाच्या त्या कीर्तनामध्ये महाराज अस्त्र काय केलं, मुखानं नाव घेतलं आणि हातानं धुंडक्याला धुंडकं महाराज अस्त्र त्या ठिकाणी मारले. तर महाराज एवढी टाळी त्या ठिकाणी वाजली की सर्वांचं लक्ष गोरा कुंभाराकडे अस्त्र गेलं. कीर्तनामध्ये हात महाराज अस्त्र गोरा कुंभाराला अस्त्र त्या ठिकाणी फुटले. मग पहिली पत्नी महाराज अस्त्र त्या ठिकाणी बोलली, भगवंता मालकाला माझ्या अस्त्र हात फुटले, पण माझ्या अस्त्र मेलेलं अस्त्र बाळकाचं काय? महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोणती अस्त्र नामदेव महाराजांनी जादू केली नाही, चटकी बटकी महाराज अस्त्र त्या ठिकाणी केली नाही. पांडुरंग परमात्माचे अस्त्र पायामधून चरणामधून अस्त्र गोरोबाकाकाचं अस्त्र मूल जिवंत महाराज अस्त्र त्या ठिकाणी झालं आणि ते सर्व काही झालं. तर नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी गोरा कुंभाराला हात फुटले, पुन्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी जीवन मूल महाराज अस्त्र ते मृत झालेलं मूल जशा तसं महाराज अस्त्र भगवंतानं गोरा कुंभाराला अस्त्र त्या ठिकाणी दिलं. असं महाराज अस्त्र कार्य त्या ठिकाणी झालं म्हणतात. एवढं प्रेम अस्त्र त्या ठिकाणी होतं की भगवंत आपल्या भक्तावरती एवढं प्रेम करत होते की जे काही भक्त बोलतील ना ते भगवंत महाराज अस्त्र त्या ठिकाणी साच करून अस्त्र दाखवत होते म्हणतात.
ऐसे कीर्तन थोर परी मुक्ताबाई जाणे सार, सकळी करावा नमस्कार हा अभिमान नामदेवा.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोण आमच्या मुक्ताबाई त्या ठिकाणी होत्या. एवढं सामर्थ्य कोणाचं नामदेव महाराजांच्या कीर्तनातून महाराज अस्त्र त्या ठिकाणी होतं. मागून मी आमच्या असणारे ग्रंथकर्ते सांगून गेले महाराज, जर श्रोत्याचं जर पुण्य असलं तर वक्ता महाराज अस्त्र त्या ठिकाणी कसा भेटतो, परिपूर्ण अस्त्र त्या ठिकाणी भेटतो. त्या वक्त्यापासून श्रोत्याचा महाराज अस्त्र त्या ठिकाणी पुण्य अस्त्र मिळतं, चांगलं कार्य अस्त्र होतं. आणि वक्ताही तसाच पाहिजे महाराज की सुज्ञ अस्त्र त्या ठिकाणी श्रोते महाराज अस्त्र त्याला भेटायला कोण पाहिजे त्या ठिकाणी अस्त्र पुण्य ते अस्त्र वक्त्याचं अस्त्र असावं लागतं. असं एवढं कार्य महाराज अस्त्र त्या ठिकाणी झालं. आमच्या असणारे तिथं मुक्ताबाई होत्या, कीर्तन ऐकू लागल्या, गोड अस्त्र नामदेव महाराज कीर्तन करतात. पण महाराज अस्त्र त्या ठिकाणी या भक्ती पंथाला लागल्यावर काही काही गोष्टी महाराज अस्त्र त्या ठिकाणी भक्ताच्या हातून घडू नयेत. पण नामदेव महाराजाला गर्व अस्त्र आलता, नुसता गर्व आलता महाराज. या भगवंतापाशी कसं आहे महाराज, भगवंताचं असणारं असं कार्य आहे, भगवंत अस्त्र कोणालाही जवळ महाराज असताना त्या ठिकाणी घेत नाहीये. भगवंतानं ज्यानं जसं कर्म केलं त्याला तसं फळ भगवंत असताना त्या ठिकाणी देतो. कोणीही असो, भगवंतानं भगवंताच्या बापाला सोडलं नाही महाराज. विचार करा म्हणून त्या ठिकाणी ज्या वेळेस असताना त्या ठिकाणी कृष्ण परमात्माचा जन्म झाला, सर्व काही महाराज असताना दार उघडले. 12 दरवाजे होते महाराज, कंसाच्या बंदीखानाला 12 दरवाजे होते, 12 दरवाजे उघडले. वसुदेव आणि देवकीच्या हातामधील बंद गळून पडले. पहारा अस्त्र पावला पावलावर पहारा होता महाराज, ते सुद्धा भगवंतांना असं क्षणामध्ये अस्त्र गळून पडले. पण यमुना माईपशी अस्त्र ज्या वेळेस भगवंताला घेऊन टोपलीमध्ये आले ना, यमुना अस्त्र दुथडी भरली होती महाराज, वाट अस्त्र नव्हती. आधी घोट्या इतकं पाणी, पुन्हा गुडघ्या इतकं, पुन्हा कमरा इतकं, पुन्हा छाती इतकं, नवे नवे वसुदेवाच्या तोंडा नाकामध्ये पाणी जाऊ लागलं. गोच्या बसू लागल्या महाराज. तोरू भगवंतानं पाण्याला असताना स्पर्श केला नाही, पाय मध्ये घातला. भगवंताला सर्व करता येतं, पण तेवढं कळून नाही गेलं का महाराज आपल्या वडिलाच्या नाकातोंडामध्ये पाणी चाललंय. भगवंत महाराज असताना कोणाला सोडित नाही. भगवंत आपल्या बापाला सुद्धा महाराज असताना त्या ठिकाणी भगवंतानं सोडलं नाही.
त्या कर्माचं फळ वसुदेवाला सुद्धा भोगावं लागलं महाराज असतं त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी नामदेव महाराजाला गर्व झालता. नामदेव महाराजाला वाटत होतं मीच एक ज्ञानी आहे, मीच असणार त्या ठिकाणी कसं आहे भगवंताचं सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून असतं त्या ठिकाणी काय केलं, याच्यामधून काढण्यासाठी भगवंतानंच महाराज असतं युक्ती केली. आणि त्या ठिकाणी मुक्ताबाईला हे असतं जाणलं मुक्ताबाईनं, आणि महाराज असतं त्या ठिकाणी प्रयोजन कोण आमच्या मुक्ताबाई असताना करू लागल्या.
मोक्ष अधिष्ठान मुक्ताई चांग देवाचे कोरेपण दावी ज्ञान देवाई उपदेशी बाई ताटीच्या भंगे.
अहो मुक्ताबाई वयानं लहान होती, 6.5 वर्ष असताना मुक्ताबाईचं वय असताना त्या ठिकाणी होतं. ज्ञानामध्ये वयाला बघितलं नसतं महाराज, वयाला बघता जमत नाही. ज्ञान असतं त्या ठिकाणी कमी वय असलं, माऊली आमचे फक्त 16 वर्ष जगले, 16 वर्ष, 16 वर्ष स्वतःच आयुष्य माऊलीला 16 वर्ष होतं, पण 21 वर्ष सर्वांना 2-2 वर्ष महाराज असतं त्या ठिकाणी देते. कमी वय होतं पण आजपर्यंत असतं त्या ठिकाणी जगामध्ये माऊलीला असतं सर्वांना ज्ञान देण्याचं काम झालं. तसंच मुक्ताबाई सुद्धा वयानं कमी होत्या, पण महाराज असताना 1800 वर्ष असताना त्या ठिकाणी योग महाराज असताना फिका केला. किती योग असताना त्या ठिकाणी कोणाला, त्या चांगदेवाला महाराज असताना प्रसन्न झालता. योगाचा अधिष्ठान योग हातामध्ये धरला होता, योगानं मेलेले माणसं जिद्द करीत होते, पण त्या इतक्या योगी चांगदेवाला शून्यामध्ये महाराज असताना काढण्याचं काम या मुक्ताबाईनं असताना त्या ठिकाणी केले. इतक्या मुक्ताबाई श्रेष्ठ होत्या, वयानं जरी कमी असल्या तर ज्ञान महाराज असताना एवढं होतं ना की तेवढा महाराज असताना त्या ठिकाणी कोण तो असताना चांगदेव कोरा ठेवला. आमच्या माऊलीने इतक्या जगाला ज्ञानेश्वरी दिली, पण त्या ज्ञानेश्वराला असताना ताटीच्या अभंगामध्ये उपदेश करून ज्ञानदेवाला सुद्धा ज्ञान देण्याचं काम आमच्या मुक्ताबाईंना असताना त्या ठिकाणी केलं. लहान जरी असल्या तरी ज्ञानाला असा सर्वश्रेष्ठ होत्या. आणि एक आपल्या मधला असणारा भक्त महाराज असताना त्या ठिकाणी गर्वाचा अहंकाराचा फुगा असणारा त्याचा झाला ना, मग त्याचा फुगा उतरण्यासाठी नियोजन महाराज असताना प्रयोजन असताना करू लागल्या की नामदेव महाराज असताना त्या ठिकाणी वाया गेले नाही पाहिजेत, यांना खरं भगवंताचं असणं त्या ठिकाणी स्वरूप कळालं पाहिजे, असं असणं ध्यानामध्ये धरून कार्य करू लागल्या.
नामदेवासी नमस्कार सकळी केला साचार मुक्ताई न करी नमस्कार मने नसे गुरुज्ञान.
हो, मग महाराज असणे त्या ठिकाणी नामदेव महाराजाला वाटत होतं की सर्वांना माझ्या पाया पडावं, माझं दर्शन घ्यावं, मला आशीर्वाद असताना त्या ठिकाणी मागावा. कोणाला कोणाला असतं त्या ठिकाणी देवाचं दर्शन होत नसलं तर लोकांना मला म्हणावं की नामदेव आम्हाला दर्शन करून द्या, देव आमच्याशी बोलवा, असं म्हणावं असं वाटत होतं. सर्व संतांना तसं केलं नाही, नामदेव महाराजांचे दर्शन घेतलं, पण मुक्ताबाई जवळच होत्या. म्हणजे आपण याचं असताना दर्शन त्या ठिकाणी घेण्यात नाही, घेणार नाही, याला असताना आपण मान देणार नाही का? समध्यानं प्रश्न केल्यावर हळूच मंजूळ स्वरामध्ये असताना बोलल्या, नामदेव महाराजाला खरं ज्ञान नाहीये. ज्ञान का नाही तर यांना असताना गुरु केलेला नाही, गुरु केला नाही म्हणून महाराज असताना भगवंताचं स्वरूप यांना असताना त्या ठिकाणी कळणार नाहीये, अशा मुक्ताबाई त्या ठिकाणी बोलू लागल्या.
उदंड भक्ती कथीसी कीर्तनही चोख सांगसी, परी गुरुविना मुक्तीसी न पावसी कदा काळी.
हो, काय म्हणून झाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी? अरे नामदेवा, तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी बरेच कीर्तन केले, बरेच कथा अस्त्र त्या ठिकाणी तुम्ही ऐकल्या, पण जराशा गोष्टीसाठी तुम्ही वाया गेलात महाराज अस्त्र त्या ठिकाणी. जरासं अस्त्र त्या ठिकाणी तुमचं चुकलं म्हणून तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी गुरुची भेट अस्त्र झाली नाही. तुम्ही गुरु अस्त्र त्या ठिकाणी केला नाही ना, आणि फुगा झाला म्हणून सर्व काही वाया गेलं महाराज तुमचं. असं आमच्या कोण मुक्ताबाई अस्त्र त्या ठिकाणी नामदेव महाराजाला बोलू लागल्या.
कीर्तन भक्ती पुण्याईने मुमुष्य साधना साधने मिळतील प्रति जन्माने आजाससी आंधळा.
हो, काय म्हणून लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी? कीर्तनाने कथेने सुद्धा उद्धार त्या ठिकाणी अस्त्र होतो. पण महाराज अस्त्र काय होतं, जो श्रोता आहे महाराज अस्त्र त्याचा फायदा असणार कधी होतो, ज्यावेळेस असताना कीर्तनकार महाराज अस्त्र त्या ठिकाणी शुद्धतेला प्राप्त अस्त्र होतो, त्यांना अस्त्र गुरु केलेला अस्त्र असावा, आचरण शुद्ध अस्त्र त्या ठिकाणी असावं. ज्या वेळेस कीर्तनकारानं गुरुचा बोध घेऊन दुसऱ्याला अस्त्र ज्ञान दिलं ना, ते भट्टीमधून आलेलं अस्त्र ज्ञान होतं, परिपक्व ज्ञान होतं. ज्यानं ऐकलं ना त्याचा अस्त्र त्या ठिकाणी फायदा होतो, ज्याला सांगितलं त्याच्यावर ते प्रादुर्भाव महाराज अस्त्र त्या ठिकाणी पडतो. आणि एरवी महाराज अस्त्र त्या ठिकाणी गुरु जर नाही केला तर कच्च ज्ञान महाराज अस्त्र त्या ठिकाणी राहतं. म्हणून महाराज अस्त्र केलेला परमार्थ पाण्यामध्ये अस्त्र त्या ठिकाणी जातो, म्हणणं अस्त्र त्या ठिकाणी मुक्ताबाईचं येऊ लागलं.
ऐसे मुक्ताई बोलता मानले ते सकळ संता, परीक्षा म्हणे करावी आता गोऱ्या कुंभारा सांगती.
हो, मग महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणलं, हे बोलणं अस्त्र त्या ठिकाणी असं जमतं का? तुम्ही काही अस्त्र कोणालाही नाव ठेवता चालतं का? नाही बोलणार महाराज अस्त्र. तुम्हाला खरंच जर नामदेव महाराज कच्चे हे महाराज अस्त्र त्या ठिकाणी बघायचं असेल ना, तर तुम्ही परीक्षा अस्त्र त्या ठिकाणी घ्या ना. तुम्ही अस्त्र परीक्षा घ्या, परीक्षा अस्त्र त्या ठिकाणी घ्या, प्रात्यक्षिक महाराज अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी बघा, असं म्हणणं अस्त्र त्या ठिकाणी येऊ लागलेले.
गोरोबा श्रेष्ठ थोर मडकी घडी तसे अपार, थापटाने कच्चे पक्के प्रकार सदोदित निवडी तसे.
हो, मग महाराज अस्त्र म्हणले परीक्षा कोणी घ्यायची, कोणी अस्त्र गाडग पक्क पक्क कच्च हे अस्त्र बघायचं त्या ठिकाणी नाव कोणाचं नाव आलं, गुरुबा काकाचं अस्त्र नाव समोर आलं. म्हणले गाडगे अस्त्र घडवण्याचं कार्य अस्त्र कोणाचं आहे, कुंभार मामाचं आहे. कुंभार मामा नुसतं एक लाकूड घेतलं, नुसतं असं वाजविलं ना महाराज, त्यांना अस्त्र त्या ठिकाणी कळतं की मडकं अस्त्र कच्च आहे का पक्क आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकल्यावर झिरपण किंवा अस्त्र ते माती मूल होईल, ते कोणाला कुंभार मामाला अस्त्र त्या ठिकाणी कळतंय. म्हणून कुंभार मामाला काकाला अस्त्र त्या ठिकाणी गोरोबा काकाला सांगितलं, काका तुम्हीच अस्त्र तुमचं थापट अस्त्र त्या ठिकाणी घ्या आणि काय करा, हे असणारे गाडग्यामधून कोणतं गाडगं कच्चं आहे, कोणतं गाडगं असणार त्या ठिकाणी पक्क आहे. सर्व महाराज असणारे त्या ठिकाणी संतांची असणारी महाराज एक पंगत असणार बसल्यासारखी बसले. आणि गोरोबा काकांना असतं दुपाटण्या हातामध्ये महाराज असतं ते गाडगे थापटायचं असताना घेतलं आणि काय करू लागले महाराज पुढं.
मुक्ताईने आज्ञा केली मडकी जमा फार झाली, काका तुम्ही निवडा यातली कच्ची पक्की कोणती ते.
हो, अशी महाराज असणार त्या ठिकाणी सर्व संत संत बसलेले होते महाराज असणार. तेव्हा मुक्ताबाई म्हणाल्या, काका तुम्ही आता काय करा, यामधलं अस्त्र कच कोणतं आहे आणि पक्क कोणतं ते अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी निवडा. गोरोबा काकाला असणारे त्या ठिकाणी मुक्ताबाई बोलू लागल्या.
नामदेवा स्वप्न शोधिले फार झाली, शोधिले सावत्या माळ्या मग पारखिले, परीक्षेत सकळ उतरले एक राहिला नामदेव.
हो, महाराज असणार त्या ठिकाणी काय म्हणून आले, परीक्षा असणार चालू झाली महाराज. नामदेव महाराजांच्या त्या ठिकाणी गोरोबा काकांना थापटणं असणार त्या ठिकाणी घेतलं. महाराज दमाना असणार हाणू लागले का, दुपाटणं हातामध्ये घेतलं महाराज आणि मागून जात डोक्यावरती असा फट सारखा फटका महाराज असताना बसवायचा. पहिल्या सुरू आमच्या माऊलीला असताना त्या ठिकाणी फटका बसला. दुसरा सोपान काकाला असताना फटका बसला. महाराज नंबर असताना कुणाचा, नामदेव महाराजाचा आला म्हणतात.
नामदेवा हनल्या घेतले थापटणे वरी उगारिले, न मारी घाबरुनी बोले कच्चे ठरविले तपाया.
हो, काय म्हणून लागले महाराज असताना त्या ठिकाणी, कोण म्हणलं आमचे ग्रंथकर्ते सांगतात, ज्ञानदेवाला थापटणं आणलं काकानं, पुन्हा महाराज असते त्या ठिकाणी सोपान काकाला अस्त्र आणलं. नामदेव महाराजाची बारी असताना त्या ठिकाणी आली. दुपाटणं अस्त्र मोठं लाकूड होतं ना महाराज, नाही का बारीक नव्हतं काय नव्हतं. दुपाटणं घेतलं वर अस्त्र उगारलं, उगारलं की नामदेव महाराज अस्त्र त्या ठिकाणी बोलले, मला असणार दुपाटणं मारू नका, एवढ्यानं हल्ल्यावर मरेल ना माणूस, ते लाकूड आहे ते काय असतं दुसरं काही आहे का. नामदेव महाराज असतं असं बोलले की सर्वजण म्हणले नाम्या कच्चा आहे, नाम्या कच्चा आहे, नाम्या कच्चा आहे असं असणार सर्व म्हणाले. नामदेव महाराजाला असणार त्या ठिकाणी हसू लागले. तेव्हा नामदेव महाराजांनी काय केलं महाराज त्या ठिकाणी असणार उठले तिथून. हे संत असणारे चांगलेत का, हे संत असणारे त्या ठिकाणी चांगले नाहीत म्हणाले. तिथून उठले महाराज, कुठे गेले, पांडुरंग परमात्मापाशी असणारे त्या ठिकाणी गेले. भगवंताला असताना बोलू लागले, भगवंता ही तुझी असणारी संत मंडळी चांगली आहे का? संत समागम असताना म्हणतात. आणि त्या ठिकाणी काय म्हणतात, असं असताना दुपाटनं येऊन डोसक्यामध्ये असताना हाणतात, मी हाणू दिलं नाही म्हणून काय म्हणतात, नाम्या कच्चा आहे, नाम्या कच्चा आहे. मला असताना कच्चा ठरविते. अहो माझ्यासोबत असताना देव बोलतो, मला असताना देव माझ्या हाताने जेवतो, आणि नाम्याला कच्चा असणारी ही संत मंडळी, संत मंडळी चांगली नाहीये.
असं नामदेवाचं ऐकून घेतलं महाराज, पांडुरंग परमात्मानं ऐकून घेतलं. आणि खरंच मग भगवंताला सुद्धा महाराज असताना आधीच कार्य करायचं होतं. तेव्हा भगवंत असताना नामदेव महाराजाला असताना बोलले, नामदेवा ते जे बोलले ना ते असताना त्या ठिकाणी खरंय, तू असताना त्या ठिकाणी कच्चास. तेव्हा नामदेव महाराज पुन्हा देवाला बोलले, देवा मी कच्चा होऊच कसं शकतो, मी कीर्तन करतो, तुमचं नामस्मरण करतो, तुमच्यासोबत बोलतो, तुमच्यासोबत, तरीही देव म्हणले इतकं झालं तरी तू असणार त्या ठिकाणी कच्चास, मला असणार तू त्या ठिकाणी ओळखू शकत नाहीस. तेव्हा म्हणले महाराज भगवंताला असणार नामदेव महाराज म्हणले, तुम्ही मला कच्चं ठरविता, मी तुम्हाला ओळखू शकत नाही. कसं काय ओळखू शकत नाही, मी तुम्हाला ओळखतो. तेव्हा देव म्हणाले, उद्या सकाळी असताना तू कुठं जा, त्या असणाऱ्या पंढरपुरामध्ये कोणती चंद्रभागा आहे, चंद्रभागेच्या तीरावरती जा, मी सकाळी सकाळी तुझ्याकडून गंध लिहायला येतो. कशासाठी तो गंध लिहिण्यासाठी असतो. तेव्हा नामदेव महाराज दुसऱ्या दिवशी उठले, गंधाची वाटी असणारी हातामध्ये घेतली महाराजांनी, कुठं त्या असणाऱ्या चंद्रभागेच्या काठावरती देवाची वाट बघत बसले. तेव्हा असणारे त्या ठिकाणी देवानं काय केलं, एक असणाऱ्या चिलटाचं रूप घेतलं महाराज, चिलटाचं, आणि त्या गंधावर जाऊन असणारे त्या ठिकाणी बसले. नामदेव महाराजांना बघितलं, त्या भगवंताला मला असणारे त्या ठिकाणी गंध लावायचा आणि एक असणारा घोंगुडी येऊन असणारे या गंधावरती बसले. महाराज असणारे त्या ठिकाणी हळूच कोण उचललं ते चिलट आणि बाजूला सारला, हात धुतला. दिवसभर वाट बघितली, पांडुरंग आले, पुन्हा आणखी मंदिरात आले, भगवंता तुम्ही असताना त्या ठिकाणी आला नाहीत, मी वाट बघत होतो. तेव्हा देव म्हणाले, नामदेवा मी आलतो, तू माझ्या अस्त्र कानफडा ठ्याका मारलास, हे बघ तुझे बोट. देव चिलटाच्या रूपात आलते महाराज, चिलटाच्या रूपामध्ये नामदेव महाराजांना नाही कळाले. बरं महाराज असले त्या ठिकाणी नामदेव महाराज म्हणले, त्या चिलटाच्या नादामध्ये असले त्या ठिकाणी भगवंता माझा धक्का तुम्हाला लागला असेल, चुकून झाला असेल, आज नाही म्हणले, उद्याच्याला या, उद्याच्याला गंध लेण्यासाठी या, मी आणखी तिथंच वाट बघतो. दुसऱ्या दिवशी गेले, मग देवानं काय केलं महाराज, जरा मोठ्या मोठ्या असतं भुंग्याचं रूप हे घेतलं, भुंग्याचं असतं मोठ्या भुंग्याचं, कोणतं भुंगा महाराज असतं, कोणत्या भुंग्याचं भगवंतानं रूप घेतलं, जे महाराज असतं त्या ठिकाणी शेणाच्या गुटुळ्या करते ना, लोटीत लोटी नंतर मागल्या पायानं त्या भुंग्याचं रूप घेतलं. पुन्हा देव असताना गंध लिहायला गेले, नामदेव महाराजांच्या हातामध्ये वाटी, पुन्हा ते किडू असताना त्या गंधामध्ये जाऊन असताना पडलं. महाराज नामदेव महाराज म्हणले, भगवंताला मी असताना चंदनाचा गंध असताना त्या ठिकाणी उघडून आलाय. काल बारीक चिलट आलं, त्या चिलटाच्या नादामध्ये भगवंताला धक्का महाराज असताना माझा लागला आणि आज असा जोरात तडाखा महाराज असताना त्या भुंग्याला दिला की महाराज असताना त्या ठिकाणी पाचच काम नाही. महाराज पुन्हा दिवसभर वाट बघितली, भगवंत आले नाहीत. तेव्हा असताना पुन्हा वापस आले, भगवंता आजही आले नाहीत, तुम्ही मला उगाच वाट बघायला लावली. भगवंत म्हणले, नामदेवा आलतो, आज तर तुम्हाला जोरात ठेका मारला, देवा म्हणले तुमचं एवढं स्वरूप आणि मला कसं काय कळालं नाही. बरं म्हणले जाऊ द्या, इजा झाली बिजा झाली तिसरी इच्छा नाही, या नक्की मी अस्त्र तुम्हाला त्या ठिकाणी ओळखीन. देव म्हणले बरं आता गंधाचं जाऊ दे म्हणले, मी गंधाला काही गंधल्याला येत नाही, मी कशासाठी येतो आता अस्त्र तुझ्याकड, मी अस्त्र जेवणासाठी येतो, जेवण करण्यासाठी येतो, तू जेवण घेऊन जा. हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी. मग नामदेव महाराजांना अस्त्र त्या ठिकाणी सर्व स्वयंपाक महाराज अस्त्र केला, ताटामध्ये अस्त्र त्या ठिकाणी घेतला. त्या असणाऱ्या कोणती महाराज अस्त्र त्या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावरती महाराज अस्त्र एक मोठं वडाचं झाड होतं आणि वडाच्या झाडाच्या सावलीला अस्त्र जाऊन बसले. तांब्यामध्ये पाणी घेतलं, सर्व ताट भरून अस्त्र घेतलं. देवाना विचार केला, देवानं काय केलं महाराज अस्त्र, ते आपलं घिसड्याचं रूप घेतलं, घिसड्याचं. आमच्या अस्त्र मारुतीरायाला म्हणले तुम्ही वा.